नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे विठुरायाच्या मंदिरात राया बसलेला असतानाच तो डिफिकल आणि डंकीला फोन लावून बघतो आणि डिफिकलला म्हणू लागतो, डिफिकल काही पत्ता लागला का त्या घोरपडेच्या बायकोचा? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, नाही ना राया भाऊ, अख्खं पंढरपूर छान मारलं रे, पण ती टॅटोवाली बाई कुठेच भेटेनाशी झाली. काय करावं ना काही समजेनासं झालंय. त्याच वेळेस राया फोन बंद करतो आणि विठुरायावरती रागवतो आणि म्हणू लागतो, अरे विठुराया, काय चालू आहे तुझ्या मनात? अरे इतक्या दिवस मी मारामारी करत होतो, हप्ते गोळा करत होतो, वसुली करत होतो, या अशा कामात तू नेहमी माझी मदत करत होता आणि आता आता ती मिस फायर, अरे तिचं लग्न नाही होऊ द्यायचं रे त्या घोरपडेबरोबर मला. ते चांगलं नाही होते, हे बरोबर नाही आहे. मिस फायर माझी सच्ची दोस्त आहे आणि तिच्यासाठी हा राया जीव बी देऊ शकतो. त्यामुळे मला तिचं हे लगीन काय बी करून थांबवायचं आहे, म्हणून मला काहीतरी पुरावा हाती लागू दे ना विठुराया. तुझ्या मनात नाही आहे का हे सगळं थांबवावं म्हणून? त्यासाठी तुला माझी मदत करावीच लागेल रे विठुराया. आता त्या अंकुश साहेबांना मी केव्हाचा फोन लावतोय पण त्यांचाही फोन लागेन असं झालंय. नेमकं तुझ्या मनात काय चालू आहे ते तरी सांगशील का मला? असे आता राया विठुरायाला म्हणत असतानाच आता लगेच रायाचं लक्षात येतं की घोरपडेने अंकुश साहेबांचा खोटा आवाज करून त्याला फोन केलेला असतो आणि मागच्या वेळेस बरोबर जीजीला सगळं काही खोटं आहे असं सांगितलेलं असतं. त्याच वेळेस रायाचं लक्षात येतं, म्हणजे या घोरपडेने माझा आणि अंकुश साहेबांचा फोन टॅप केला होता म्हणून तर आमचा फोन लागत नाही ना. काय चालू असेल नेमकं, काय झालं असेल? याचा अर्थ मला फोनवरती काम करून चालणार नाही, मला डायरेक्ट अंकुश साहेबांकडे जावं लागेल मुंबईला आणि तिथे त्यांना गाठूनच काहीतरी पुरावा भेटतो की काय बघावं लागेल. आता असे म्हणून लगेच राया निघालेला असतानाच इकडे मंजिरी विठुरायासमोर हात जोडून विठुरायाला म्हणत असते, हे बघ, तुझ्या मनात जे काही आहे ना ते मला मान्य आहे. मी तुझ्यावरती थोडीशी रागवले पण माझा तुझ्यावरती विश्वास आहे विठुराया. आणि तुला जर वाटत असेल ना मी हे लग्न करावं तर मी हे लग्न करायला तयार आहे, पण राया हे लग्न थांबवण्यासाठी खूप प्रयत्न करतोय, त्यामुळे या सगळ्यात त्याला यश येऊ दे विठुराया. असे आता मंजिरी विठुरायाला म्हणत असतानाच इकडे रायाचा फोन वाजू लागतो. त्याच वेळेस आता लगेच राया विठुरायाला म्हणू लागतो, कोणाचा फोन असेल? अरे बापरे, मला बघावं लागेल. असे म्हणून पटकन राया आता मोबाईलजवळ येतो आणि बघतो तर अंकुश साहेबांचा फोन असतो. त्याच वेळेस आता लगेच विठुरायाकडे बघत राया दर्शन घेतो आणि पटकन अंकुश साहेबांचा फोन उचलतो. तेव्हा अंकुश साहेबांना राया म्हणू लागतो, काय चालू आहे अंकुश साहेब तुमचं? आता अहो, किती वेळचा फोन लावतोय मी, फोन लागतच नाहीये, कुठे आहात तुम्ही? तेव्हा लगेच अंकुश साहेब म्हणू लागतात, अरे ते आमच्या केसच्या गडबडीत ना तुझे फोन करायचेही राहून गेले आणि तुला मी परत फोनही केला नाही आणि तुझाही उचलला नाही, म्हणून सगळी गडबड चालू होती ना रे. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो हे समजा ठीक आहे, पण तुम्ही मला बोलला होतात की त्या घोरपडेच्या बायकोचे फोटो पाठवेल म्हणून, मग का पाठवले नाही अजूनपर्यंत?
त्याच वेळेस अंकुश साहेब म्हणू लागतात, अरे मी तिथनं इकडं आलो तेव्हाच फोटो पाठवलाय तुला, तुला अजून फोटो मिळाला नाही का? केव्हाचं कुरिअर पाठवलंय, अजून जर एखादा एक्स्ट्रा फोटो असता तर मी तुला मोबाईलवरनं पाठवलं असता रे, पण आता फोटो नाही आहे, मी पाठवलेला आहे तुला तेव्हाच. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय म्हणजे तुम्ही कुरिअरने फोटो पाठवलाय तर? तेव्हा अंकुश साहेब म्हणू लागतात, हो. असे म्हणून आता लगेच इथे राया फोन बंद करतो आणि लगेच डिपिकलला फोन लावतो आणि म्हणू लागतो, डिपिकल अख्ख्या पंढरपुरात जेवढे कुरिअरवाले आहेत ना अख्ख्यांना आपल्या घरी घेऊन ये, लवकरात लवकर घेऊन ये, लगेचच्या लगेच काम झालं पाहिजे, असे म्हणून फोन ठेवतो. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, हे सगळं मला मिस फायरला सांगावंच लागेल. कसं आहे ना, तिने जरी मला धक्के मारून घरातनं बाहेर काढलं असलं तरी तिच्या मनात आशा आहे, तिचा माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे की मी नक्की काहीतरी पुरावा शोधेल आणि हे लग्न थांबवेल, असे म्हणून आता राया इकडे मिस फायरला फोन करण्याचा विचार करत असतो. त्याच वेळेस आता इथे हॉलमध्ये जीजी, नाना सर्वजण लग्नाची आवरावर करत असतात. तेवढ्यात आता मंजिरीचा फोन तिथे हॉलमध्येच असतो. आता मंजिरीचा फोन वाजू लागतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, मंजिरी कुठे गेली? तिचा फोन केव्हाचा वाजतोय, कुणाचा फोन आहे बघते तरी मी, असे म्हणून जीजी आता फोन उचलायला जाणार तेच पटकन निखिल उठतो आणि लगेच मंजिरीचा फोन हातात घेतो आणि म्हणू लागतो, अगं आई मी बघतो ना, हे बघ आता या राधाचा फोन आहे, मी नेऊन देतो ताईकडे पटकन, असे म्हणून आता निखिल तिथनं फोन घेऊन गेलेला असतो. त्याच वेळेस इकडे मंजिरी उदास आपल्या रूममध्ये बसलेली असतानाच लगेच निखिल येतो आणि म्हणू लागतो, अगं ताई हे बघ रायाचा फोन वाजतोय, पटकन घे बरं, किती वेळचा वाजतोय. त्याच वेळेस मंजिरी फोन उचलते. लगेच तिला आठवतं की आपण रायाला घरातून धक्के मारून बाहेर काढले, त्यामुळे मंजिरी एक शब्दही न बोलता गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच राया मंजिरीला म्हणू लागतो, काय झालं मिस फायर? हे बघ मला माहिती तुला हे लगीन नाही करायचं, म्हणूनच तर मी तुला फोन केला आणि राया हे होऊ देणार नाही, मी तुझं त्या घोरपडेबरोबर लगीन होऊच देणार नाही मिस फायर. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया आता हे अशक्य आहे, त्यामुळे तू थांबव हे सगळं, आता काही होणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, का असं करते मिस फायर? तेव्हा लगेच मंजिरी आता रायाला म्हणू लागते, हे बघ राया, कदाचित विठुरायाच्याच मनात हे असेल की मी जयबरोबर लग्न करावं आणि माझ्या नाना आणि जीजीची तीच इच्छा आहे, त्यामुळे आता बाद झालं, मी या लग्नाला तयार आहे. तेवढ्यात मात्र आता लगेच जीजी मंजिरीला जोरजोरात आवाज देऊ लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तू कितीही म्हणाली की तू या घोरपडेबरोबर लग्नाला तयार आहे, तरी मला माहिती तुला हे लगीन नाही करायचं आणि त्यामुळेच या रायावरती विश्वास ठेव, हा राया नक्की काहीतरी पुरावा आणेल आणि हे लग्न थांबवेल. त्याच वेळेस जीजी आता मंजिरीला बोलवण्यासाठी तिच्या रूममध्ये येते. तेव्हा पटकन मंजिरी आता मोबाईल लगेच हातात खाली घेते. मोबाईल आता मंजिरीच्या हातात बघतात जीजी म्हणू लागते, काय गं मंजिरी, काय चालू होतं तुझं, कुणाशी बोलत होती तू आणि केव्हाची आम्ही आवाज देतोय, काय येत नाहीये खाली जेवायला, चल बरं पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी मी ह्या साड्या भरत होते ना, लगेच येते मी, जा तू पुढे. तेव्हा जीजी लगेच मंजिरीकडे बघू लागते आणि म्हणू लागते, मंजिरी तू माझ्यापासून काही लपवतेस का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही जीजी, मी का काही लपवेल तुझ्यापासून आणि का असं वाटतंय? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, कुणाचा फोन होता तो? तेव्हा आता लगेच मंजिरी जीजीकडे बघू लागते, पण इथे रायाचा फोन चालूच असतो, रायाला सगळं काही ऐकू येत असतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, रायाचा फोन होता ना त्या? आता मंजिरी लगेच म्हणू लागते, नाही जीजी. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, तुला हे लग्न करायचंय आणि तो राया तुला फितवतोय, त्याच्या बोलण्यात येऊ नको गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी मी सगळ्यांसमोर त्या रायाला धक्के मारून घरातनं बाहेर काढलं की नाही, मग आणखीन काय करू मी, माझा त्याच्यावरती विश्वास नाहीये. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, असणं आणि दिसणं यात खूप फरक असतो, त्यामुळे काय चालू आहे मला काही सांगता येणार नाही, पण तू त्या रायाच्या बोलण्यात येऊ नको, अगं तो तुझं वाटोळं करेन. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी असं का वाटतं गं तुला? तेव्हा जीजी म्हणू लागते, आता बघ ना मंजिरी, आजपर्यंत त्या रायाने एकही कार्यक्रम व्यवस्थित होऊ दिला नाही गं. साखरपुड्याची तशी अवस्था झाली, हळदीची तशीच, आणि आता उद्या लग्नातही काही होता कामा नये म्हणून मला खूप भीती वाटते मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, घाबरण्याची काही गरज नाही, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा जीजी म्हणू लागते, विश्वास आहे गं, पण तू मला ना वचन देऊन टाक मंजिरी, उद्या तू लग्नातनं पळून जाणार नाही आणि तुझ्या जीवाचं तर काहीही बरं वाईट करणार नाही मंजिरी, मला वचन हवे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी असं काय करते, किती वेळा वचन देऊ मी तुला, मी तुला आधीच वचन दिलंय, मी हे लग्न करणार म्हणजे करणार, त्यामुळे जीजी तुझ्या मनात काही वाटू देऊ नको. तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, मला काहीच नाही गं, पण त्या रायाची भीती वाटते, खरंच तो राया ऐनवेळेस येऊन काही करेल आणि हे लग्न थांबवेल याचीच मला खूप भीती वाटते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी असं काही होणार नाही, तो राया काही करणार नाही, मी त्याला सांगितलंय ना हे सगळं थांबवायचं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं पण या सगळ्यावर तू ठाम पाहिजे, तू आहेस ना ठाम मंजिरी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी माझ्या ठाम असण्या नसण्याने काय फरक पडतो गं, पण तू ठाम आहे ना या लग्नासाठी, मग मी तुझ्या शब्दाबाहेर नाही आहे, मी हे लग्न करणार म्हणजे करणार. आता मात्र राया हे सगळं बोलणं ऐकत असतो. त्याच वेळेस आता लगेच डिपिकल इथे कुरिअरवाल्यांना सगळ्यांना रायाच्या घरी घेऊन आलेला असतो. त्याच वेळेस राया फोन बंद करतो. लगेच आता डिपिकल म्हणू लागतो, चला पटकन, आता तुमची मस्त खातिरदारी होणार आहे, पटपट बोलायचा. तेव्हा लगेच आता सगळे रांगेत उभे असतात. त्याच वेळेस राया आता एकेकाला विचारू लागतो, पटपट सांगा, माझ्या नावानं वसईवरनं काही कुरिअर आलं होतं का? आता 2-3 जण नाही म्हणू लागतात. त्याच वेळेस आता राया पुढच्याला विचारणार, तेच एक पाठीमागचा रांगेत उभा असणारा माणूस थरथर कापू लागतो.
तेव्हा लगेच राया त्याच्याकडे बघू लागतो आणि त्याच्याजवळ येतो आणि त्याचा गळा आवळताच त्याला विचारू लागतो, पटकन सांग, वसईवरनं माझ्या नावानं काही पार्सल आलं होतं का? तेव्हा तो माणूस नाही म्हणत असतानाच राया लगेच त्याला आपल्या गुडघ्यामध्ये दाबतो आणि त्याची मान पिरगाळणार तेच लगेच तो माणूस म्हणू लागतो, हो हो, आलं होतं, आलं होतं पार्सल. आता लगेच राया त्याला उभी करतो आणि म्हणू लागतो, पटकन सांग, मग माझं पार्सल माझ्यापर्यंत का पोचलं नाही? त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, जय साहेब माझ्याकडे आले होते. आता मात्र जयने त्या कुरिअरवाल्याकडे जाऊन त्या कुरिअरवाल्याला विचारलेलं असतं, राया नावाने काही पार्सल आलंय का? तेव्हा तो माणूस नाही म्हणाले असताना जय लगेच स्वतःच्या हाताने सगळं काही पार्सल उचलू बघू लागतो. तर आता रायाचं पार्सल त्याला तिथे सापडलेलं असतानाच तो तिथनं घेऊन निघालेला असतो आणि त्या माणसाला त्याने सांगितलेलं असतं, रायाने जर विचारलं माझं पार्सल आलं तर नाही म्हणायचं. आता लगेच राया त्या माणसाला म्हणू लागतो, म्हणजे तो घोरपडे माझं पार्सल घेऊन गेलाय तर बरं ठीक आहे, पण आता इथे जे काही झालंय ना ते कुणालाही बाहेर कानाची खबर लागता कामा नये आणि जर कुणाला ते समजलं तर तुझी खैर नाही. आत्ता तरी फक्त तुझा गळा आवळला होता, पुढच्या वेळेस गळा कापून टाकेन सांगून ठेवतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, नाही नाही रायाभाऊ, मी इथे झालेलं काही कुणाला सांगणार नाही. त्याच वेळेस आता लगेच तो माणूस तिथनं निघून जातो. तेव्हा राया डिफिकल आणि डंकीला म्हणू लागतो, आपण आपली अशी महत्त्वाची वस्तू कुठे ठेवतो? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, महत्त्वाची वस्तू आपण सेफ जागेवरती ठेवतो. तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे ती सेफ जागा कुठं असते? आपलं घर. त्याच वेळेस आता लगेच डिफिकल आणि डंकी हो म्हणू लागतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, म्हणजे त्या घोरपडेची सेफ जागा त्याचं घरच असेल, म्हणजे त्याने ते सगळे पुरावे त्याच्या घरीच ठेवले असतील, त्यामुळे आपल्याला पटकन हे पुरावे शोधावेच लागेल आणि हे लग्न थांबवावंच लागेल. मीच बाहेर मी हे लग्न थांबवणार म्हणजे थांबवणारच, असे राया आता मनाशीच म्हणू लागतो. तर इकडे मंजिरी आता आपल्या घराबाहेर अंगणात बसलेली असते. आता सगळीकडे मंजिरीचं घर छान असं सजवलेलं असतं, पण आता उद्या लग्न झाल्यानंतर मला हे घर सोडून जावं लागेल आणि माझ्या नाना जीजीपासून दूर जावं लागेल, याचं मात्र तिला खूपच वाईट वाटत असतं. त्याच वेळेस आता मंजिरी रडत असतानाच तिथं तिचं प्रतिबिंब तिला समोर दिसू लागतं. तेव्हा लगेच आता मंजिरीची प्रतिछाया मंजिरीला विचारू लागते, काय झालं मंजिरी, तू या लग्नाने खुश नाही आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, मला तर हे लग्न करायचंच नव्हतं. खरं तर मला जयबरोबर काय कुठल्याही माणसाबरोबर लग्नच करायचं नव्हतं, कारण माझ्या विठ्ठल रुक्मिणीला सोडून मला कुठेही जायचं नव्हतं. तेव्हा लगेच आता तिची प्रतिछाया म्हणू लागते, काय म्हणजे तुझ्या विठ्ठल रुक्मिणीला म्हणजे काय म्हणायचं आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, माझे नाना जीजीच माझे विठ्ठल रुक्मिणी आहे आणि त्यांच्यासाठी तर मी हे लग्न करते ना, पण आता काय करणार, माझ्या मनाविरुद्ध हे लग्न करून उद्या मला माझं हे घर सोडून जावं लागेल, माझ्या आपल्या माणसांपासून मला दूर जावं लागेल, याचं मला खूप वाईट वाटतंय. तेव्हा लगेच तिची प्रतिछाया म्हणू लागते, अगं मंजिरी, पण तुझ्या मनात नसेल तर काय एवढी मोठी अग्निपरीक्षा देते? तू सरळ सरळ नानाजीजीला सांगून टाक ना, तुला हे लग्न नाही करायचं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही, तो जय फ्रॉड माणूस आहे हे मला माहीत असूनही मी हे लग्नाला नाही नकार देऊ शकत, कारण माझे नाना जीजी या लग्नाने खरंच खूप खुश आहे आणि त्यांना एवढं खुश बघून मला खरंच खूप बरं वाटतंय. त्यामुळे मला अजून त्यांना दुःख द्यायचं नाही आहे, म्हणून मला त्यांच्यासाठी हे लग्न करावंच लागेल. तसं तिकडे राया खूप प्रयत्न करतोय पण त्यालाही काही यश येत नाही, त्यामुळे मला नाही वाटत हे लग्न थांबेल म्हणून. आणि विठुरायाच्याही मनात तेच आहे ना, त्यामुळे उद्या मला हे घर सोडूनच जावं लागेल आणि याचंच मला खूप दुःख होतंय. तेव्हा लगेच मंजिरीची प्रतिछाया म्हणू लागते, अगं पण प्रत्येक मुलीच्या आयुष्यात असा क्षण येतोच, प्रत्येक मुलीला आपलं घर सोडून जावंच लागतं. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अगं हे बरोबर आहे तुझं, पण प्रत्येक मुलगी जेव्हा हरहर करत तिचं माहेर सोडून जात असते ना तेव्हा ती खूपच हुरहुरलेली असते, पण तिच्या मनात एक दुसरीकडे आशा असते, आपण नवीन संसार सुरू करणार आहे, दुसरी तिला फॅमिली भेटणार आहे. पण माझं तसं नाही आहे ना गं, माझ्या मनातच नव्हतं लग्न करण्याचं, पण काय करणार, मला आता हे लग्न करावंच लागतंय. आता मात्र तिची प्रतिछाया मंजिरीकडे बघू लागते, तरी ती मंजिरी रडत असतानाच आता जोरात काहीतरी वाजल्याचा आवाज येतो. त्याच वेळेस मंजिरी आजूबाजूला बघू लागते. आता मात्र इथे राया मंजिरीला भेटण्यासाठी आलेला असतो. मंजिरी धावतच आता रायाकडे बाजूला जाते आणि म्हणू लागते, अरे राया तू इकडे काय करतोय, तुला कोणी बघितलं असतं मग, कशाला आलाय तू इकडे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर सोड ना गं हे सगळं, किती विचार करते दुसऱ्यांचा, आणि आपला सच्चा मित्र इकडे एवढं रडत असताना दुःखात असताना हा राया त्याला एकट्याला सोडणार आहे का? मिस फायर तू जरी मनातून मला म्हणाली असेल ना की तू इथनं निघून जा, हे सगळं थांबव, तरीही हा राया हार मानणार नाही. राया काहीतरी पुरावे शोधणार आणि उद्या त्या घोरपडेचं लगीन थांबवणार, तुझं लगीन नाही होऊ देणार मिस फायर मी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पण राया हे अशक्य आहे, हे शक्य नाही आहे, त्यामुळे हे लग्न होणार म्हणजे होणार. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, हा राया आहे राया, आणि या रायाने तुला शबूत दिलाय, त्यामुळे सच्चा मित्राचा सबूत पाळण्यासाठी हा राया जीव बी द्यायला तयार आहे. त्यामुळे उद्या त्या घोरपडेची बायको सगळ्यांसमोर आणणार आणि हे लगीन थांबवणार. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते. तर इकडे आतमध्ये जीजी शशिकला सगळ्यांची लग्नाची तयारी चालू असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू इथनं जा, उगाच तुला कोणी बघेल. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मी तुला जे वचन दिलंय ना ते मी पूर्ण करणार, उद्या या घोरपडेचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार, असे म्हणून राया तिथनं निघालेला असतो. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता सगळ्यांची आवरावर चालू असते, लग्नाची धामधूम असते. तेव्हा जीजी आता आपल्या कपाटातनं मंजिरीचे जे दागिने असते ना ते काढू लागते. आता मंगळसूत्र असे 2-3 दागिने असतात. जीजी आता तिथे कॉटवरती ठेवते, तेच नाना येतात आणि म्हणू लागतात, अगं उमे काय करतेस, अगं वरात आली, नवरदेवाचं स्वागत करायचंय, औक्षण करायचंय, चल पटकन.
जीजी आता तिथेच कॉटवरती ते दागिने ठेवून पटकन आता इकडे वरात आल्यामुळे बाहेर निघून येते. तेवढ्यात शशिकला येते आणि म्हणू लागते, काय जाऊ बाई, असे दागिने बाहेर ठेवून गेल्यात जाऊ बाई, काही खरं नाही यांचं. ही शशिकला जर या घरात नसते ना तर खूप अवघड झालं असतं. असे म्हणून शशिकला तर ते दागिने पिशवीत घालते आणि तिथेच पिशवी गुंडाळून ठेवते. आणि आता वरातीचा आवाज आल्यामुळे तीही पटकन बाहेर येते. आता सगळेजण इथे वरातीत औक्षण करण्यासाठी दंग झालेले असतात. त्याच वेळेस आता इथे ललिताने ते दागिने बघितलेले असतात. आता मात्र ललिता लगेच मंजिरीचं मंगळसूत्र घेऊन पळालेली असते. तेवढ्यात रुजिता म्हणू लागते, थांबा थांबा, पकडा हिला, ही दागिने घेऊन पळते. आता मात्र लगेच शशिकला तिला पकडते. जय सर्वजण आता आतमध्ये येतात. आता लगेच शशिकला इथे ललिताला म्हणू लागते, दागिने चोरतेस, मंगळसूत्र घेऊन कुठे पळत होती? इथे ललिता मात्र खूपच घाबरलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मंजिरी आणि जयचे लग्नाचे विधी चालू असतात. आता गुरुजी लगेच जयच्या हातात मंजिरीचा हात द्यायला सांगतात आणि म्हणू लागतात, चला पटकन आई वडिलांनी कन्यादान द्यायला सुरुवात करा, चला पटकन. त्याच वेळेस राय येतो आणि म्हणू लागतो, थांबा जीजी, या बेईनाम माणसाला दान देण्याची काही गरज नाही आहे जीजी. हा घोरपडे नीच माणूस आहे आणि याचा खरा चेहरा आता तुमच्यासमोर आलाय. हे बघा, ही आहे घोरपडेची बायको. असे म्हणून राय आता लगेच ललिताला सगळ्यांसमोर घेऊन येतो. आता मात्र इथे मंजिरी खूपच खुश होते, पण जय मात्र खूपच घाबरलेला असतो आणि रायाकडे बघू लागतो. तर आता राया सगळ्यांसमोर ललिताचं खरं सत्य कसं सांगणार आणि हे लग्न कसं थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.